jap kasa karava तरच केलेल्या जपाचे पूर्ण फळ आपल्याला मिळेल. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. jap kasa karava तरच आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल. जप करताना या चुका चुकूनही करू नका. Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नका. जप आपण कोणालाही दिसू देऊ नका. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला, नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी, विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तरच त्याचे फळ अतिशय चांगले शुभ मिळते असं म्हटलं जातं. आपण काम करत असताना आपण नामस्मरण करू शकतो. झोपताना, उठताना, बसताना किंवा कोणाशी भांडण करताना देखील मनातल्या मनात नामस्मरण करू शकतो. नामस्मरण ही देवानं दिलेली एक अमूल्य देणगी आहे, ज्यांच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला कधीच हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तरच आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे अतिशय गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरण केल्याचं पूर्ण फळ मिळेल, तर ते नियम आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कोठेही स्किप अजिबात करू नका. म्हणजेच तुम्हाला देखील या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमचे देखील सर्व संकटे जीवनातील नष्ट होतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच त्या लोकांना देखील या व्हिडिओचा खूप चांगला उपयोग होईल. तसेच कमेंट बॉक्समध्ये आपल्या इष्टदेवतेचे नाव लिहायला विसरू नका.
तर तुम्ही Shri Swami Samarth किंवा जय श्रीकृष्ण किंवा कोणतेही नाव देवाचे लिहू शकता. एक, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला जपमाळ लावून प्रथम डाव्या नेत्राला नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने कधीही माळेला स्पर्श करू नये. जपमाळ नेहमी उजव्या हातातच पकडावी. दोन, नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यामध्ये धारण करू नये. माळेवर जप करताना मण्याचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी. तर अत्यंत महत्त्वाचा हा नियम नक्कीच लक्षात ठेवा. तीन, कुठून तरी आल्यावर किंवा मग अशुद्ध अवस्थेत अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही आपल्या जपमाळेला स्पर्श अजिबात करू नये. जप करण्याची योग्य पद्धत काय, तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरून करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जप माळेवर काहीतरी कापड झाकून नक्कीच ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात येतं. पुढील नियम, अंगठ्याच्या साहाय्याने जप केल्याने मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्याने शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होते. पुढील नियम, अनामिकेने जप केल्याने शांती प्राप्त होते. करंगुळीने जप केल्याने सुंदरता प्राप्त होते. मित्रांनो, जप करताना म्हणजेच जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असेल तर उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत, मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे, या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठ मध्यमा योगास्तव सिद्धी प्रसादने मंत्र महार्णव अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात असा याचा अर्थ होतो.
मित्रांनो, जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण जरूर असावे. यामुळे आपल्याला जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा तो जप आकाशात जातो असं म्हटलं जातं. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर अजिबात न ठेवता एखाद्या ताम्हणामध्ये किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच जपमाळ खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीत पडेल असे न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डब्बीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ नेहमी स्वतःसाठी वेगळी नवीन माळ असावी. जपमाळ कशी असावी? नियम नंबर एक, रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे, पोवळे, विपुल संपत्तीप्रद, स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी. नियम नंबर दोन, प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात मध्ये गुंफलेले असावे. नियम नंबर तीन, मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. नियम नंबर चार, प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. मित्रांनो, हे नियम जर तुम्हाला खरंच आवडले असतील तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक व एक शेअर नक्की करा. नियम नंबर पाच, सर्वसामान्य जपमाळेत एकशे आठ मणी असतात. मध्यभागी मोठा मणी मेरुमणी असतो. जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युत शास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो. एकशे आठ हा स्थिरांक उल्ल तेवीस ल आहे. द्रावणातून चांदीमुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. याला फॅरडे असं म्हणतात. नियम नंबर सहा, प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्ममुहूर्तावर जप करताना आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. तर मित्रांनो, तुम्ही पण जप कधी करता ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. नियम नंबर सात, जपमाळ ही सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचं फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील व्यवस्थित काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं, व्यवस्थित ठेवणं तितकंच महत्त्वाचं किंवा अत्यंत गरजेचं आहे. नियम नंबर आठ, जप करण्याकरिता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये. असं म्हटलं जातं की जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवावी जिथे ती कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेत पडणार नाही अशी ठेवू शकता. तर हा अत्यंत सोपा पण अत्यंत महत्त्वाचा नियम नक्कीच लक्षात ठेवा. नियम नंबर नऊ, माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजेच जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. नियम नंबर दहा, ज्या जपमाळेने म्हणजेच ज्या माळेने आपण जप करतो असतो ती आपली जपमाळ तुटलेली फुटलेली कधीच नसावी. नियम नंबर अकरा, मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही रोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. नियम नंबर बारा, माळेमध्ये एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभर धरावी. पुढील अत्यंत महत्त्वाचा नियम नंबर तेरा, मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो एकशे नऊ मणी असतो. नियम नंबर चौदा, जप झाल्यावर माळ पोतीत अथवा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणालाही दिसू देऊ नये अशीच ठेवली पाहिजे. माळेमध्ये सामावलेली मंत्रशक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. म्हणून जपमाळ कोणालाही दिसणार नाही याची काटेकोरपणे काळजी नक्की घ्या. नियम नंबर पंधरा, जर तुम्ही बाथरूमला गेला असाल आणि बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा शौचालयामध्ये माता लक्ष्मीचं नाव किंवा माता लक्ष्मीचा जप चुकूनही करू नये. तर अत्यंत महत्त्वाचा नियम हा नेहमीच लक्षात ठेवा. नियम नंबर सोळा, आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवावी. लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळेचे पावित्र्य, सात्विकता टिकवून ठेवा, म्हणजेच त्याच्यावर आपण केलेला जप हा फलद्रूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते त्या माळेमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली, म्हणजेच तुमच्या देवघराला जर ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही तेथे कापडामध्ये ठेवू शकता. परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी जपमाळ ठेवू नका. जमिनीवर तर मुळीच जपमाळ ठेवू नका. आपल्या धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात? यामध्ये देखील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. रुद्राक्ष माळ, तुळशीची माळ स्फटिक किंवा मोत्यांनी बनवलेली असते. या माळामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम, भगवान श्रीकृष्ण यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी देखील तुळशीचीच माळ वापरली जाते. कारण भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण, भगवान राम हे सगळेच विष्णूंचे अवतार आहेत. म्हणून विष्णूचा जप करण्यासाठी तुम्ही नेहमी तुळशीचीच माळ वापरू शकता. मित्रांनो, जर तुम्ही भगवान विष्णूंची मनापासून भक्ती करत असाल तर जपमाळ वापरताना हा अत्यंत महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. स्फटिकाची माळ. स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते. याशिवाय तुम्ही धनाची देवी माता महालक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठी देखील ही माळ वापरू शकता.
पुढील नियम, रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप केला जातो आणि रुद्राक्षाच्या माळेवर भगवान शिवाचा जप करणे हे देखील खूप शुभ मानलं जातं, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकराचेच रूप आहे. या माळेने महामृत्युंजय मंत्राचा जप आणि लघु मृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेत एकशे आठ मणी असतात आणि या एकशे आठ मण्याचे धार्मिक महत्त्व खूप आहे. पुढील कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळ ही माळ माता महालक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमळगट्टा जपमाळेतही एकशे आठ मणी आहेत. देवाच्या नामस्मरणासाठी मंत्रजप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. म्हणून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते, त्याशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष हा वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. म्हणून देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ असणे देखील आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तरी योग्य राहते, त्यासाठी माळेचा उपयोग केला जातो. म्हणून जप करताना माळ असणे म्हणजेच जपमाळेवरती जप करणे हे अत्यंत आवश्यक असावे. माळेमध्ये फक्त एकशे आठ मणीच का असतात याचे वेगवेगळे कारणे आहेत. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं की श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरामध्ये जेवढे वेळा श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठ याचा संबंध आहे. सामान्यतः व्यक्ती चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासामध्ये बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक राहिलेले बारा तास व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे अत्यंत आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक वेळी श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. अशा प्रकारे जप माळेची काळजी तुम्ही जर घेतली तर तुम्हाला निश्चितच केलेल्या जपाचे पूर्ण फळ मिळेल. तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण होतील. मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील नक्की कळवा. हा उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आणतच असतो. तर व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.